नमस्कार आणि रामराम मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पैशाशी संबंधित काही समस्या असतील किंवा गुरुदोष असेल त्यांनी गुरुवारी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हे छोटे छोटे काही उपाय नक्की करावेत. तर हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. गुरुवार हा दिवस श्री भगवान विष्णू यांना समर्पित आहे. भगवान श्री विष्णू हे सृष्टीचे पालनकर्ता आहेत. अशा स्थितीत गुरुवारी भगवान विष्णूंचे काही उपाय केल्याने तुम्हाला जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. तर कोणते उपाय आहेत, चला तर आपण जाणून घेऊयात. उपाय करायला अजिबात विसरू नका. छोटे छोटे उपाय आहेत, अगदी सहज करू शकाल असे. जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमधून आर्थिक फायदा मिळवायचा असेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारावयाची असेल तर आजच केशराचा डबा घ्या, तो भगवान विष्णूंच्या चरणी लावा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या कामाबद्दल नेहमी काळजी वाटत असेल तर आज तुम्ही नवीन पिवळ्या रंगाचे कापड घ्या. त्या कापडाला तुमच्या मुलांच्या हातांनी विष्णू मंदिरात अर्पण करा. तसेच ओम ओम क्लीम बृहस्पतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या मुलाच्या क्रियाकलापाबद्दलची चिंता दूर होईल. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका.
मित्रांनो, यापुढील उपाय असा आहे, गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण अजिबात येणार नाही. भगवान बृहस्पतीला पिवळ्या वस्तू खूप आवडतात, म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, फळे इत्यादी ब्राह्मणांना दान करायला विसरू नका. गुरुवारी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हरभरा डाळ आणि थोडा गूळ ठेवा. असे केल्याने घरात धन संपत्ती येते. गुरुवारी कोणाकडून उधार घेऊ नका आणि देऊ नका. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जा लागू जाऊ लागू शकते. तर मित्रांनो, हे छोटे छोटे गुरुवारचे उपाय तुम्ही नक्की करून पहा, फरक नक्कीच पडेल. तर हा छोटा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.